टॅक्सी चालक मालक महासंघाचा.
आज आपण आहोत वसई parivahan कार्यालय येथे ऑटो रिक्षा टॅक्सी चालक महासंघाने केंद्र सरकारने जो 50 रुपये दर वाढवला होता, त्या केंद्र सरकारने जो 50 रुपये प्रतिदिन रिक्षा टॅक्सी चालकांवरती लेट पासिंग दंड आकारला होता, त्या संदर्भात महाराष्ट्र शासनाने तो दंड रद्द केला आहे. पालघर जिल्ह्यातून ऑटो रिक्षा टॅक्सी चालक मालक महासंघाचे अध्यक्ष महेश कदम यांच्या नेतृत्वाखाली मोठं आंदोलन उभं केलं गेलं होतं. आझाद मैदानावरती व विधानभवनावरती मोर्चाचे आयोजन केले होते. त्यावेळेस सर्व आंदोलकांना फटाके फोडून व पेढे वाटून विजयोत्सव साजरा केला आहे. आपण थेट जाऊया महासंघाचे अध्यक्ष महेश कदम यांच्याशी जाणून घेऊया आजचा आनंद हा कशा प्रकारे साजरा करतात आणि त्यांचं काय म्हणणं आहे, याबाबत काय भूमिका आहे त्यांची. बोला साहेब.
नमस्कार. हा ऐतिहासिक विजय आहे. मुळात केंद्र शासनाने जाहीर केलेल्या विलंब पासिंगसाठी जो विलंब दंड होता प्रतिदिनी, हा जाहीर झाल्यानंतर अनेक लोकांना त्यांचा आर्थिक कणा मोडण्याची जी काय स्थिती निर्माण झाली होती आणि अशा वेळी लोक त्या आर्थिक भुर्दंडामुळे हलाल झाले होते आणि त्यानिमित्ताने महासंघाने म्हणजे महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक हे संघटनाने जिल्ह्यावाईज आंदोलन आपापल्या ठिकाणी जिल्ह्यावाईज केली होती. परंतु पालघर जिल्ह्यातून ऑटो रिक्षा टॅक्सी चालक मालक महासंघाने जे काही आंदोलन उभारलं होतं ते अत्यंत उग्र स्वरूपाचं होतं. कारण आंदोलन अधिवेशनाच्या काळामध्ये विधानसभेवरती धडक मोर्चा देण्याचं हे पालघर जिल्ह्यातून ऑटो रिक्षा चालक मालकांनी निश्चित केलं होतं आणि त्याप्रमाणे 5 दिनांक शुक्रवार दिनांक 5 जुलै 2022 23-24 रोजी आम्ही विधानभवनाकडे रवाना झालो होतो. परंतु अचानक Azad maidan पोलीस स्टेशनच्या तिथल्या संबंधित पोलीस अधिकाऱ्याने आम्हाला स्टेशनवरतीच त्याच्या स्टेशनवरतीच अटक करून Azad maidan ठिकाणी आम्हाला दाखल केलं होतं. परंतु त्याही ठिकाणी आमचं आंदोलन जे होतं ते उग्र स्वरूपात चालू होतं. आंदोलन झाल्यानंतर बऱ्याच म्हणजे मी जर पुण्यातील खासदार असतील किंवा रवींद्र धंगेकर असतील, सिद्धार्थ शेवाळे आमदार असतील, यांचे विशेष करून आभार मानतो की त्यांनी हा तो विषय अधिवेशनामध्ये उठून धरला होता. आणि खास करून आमचे पालघर जिल्ह्याचे नवीन खासदार जे आहेत हेमंतजी सावरा यांना भेटून आम्ही सुद्धा त्यांच्याकडे पासिंग संदर्भातला आणि सीएनजीचा मुद्दा मांडला होता. परंतु त्यानंतर पुन्हा इथले स्थानिक लोकनेते जे आहेत hitendra thakur आप्पा त्यांनी सुद्धा महासंघाच्या शिष्टमंडळाला पाचारण करून आमच्या समस्या आहेत त्या दिनांक 10 जुलै रोजी जाणून घेतल्या होत्या. त्यांच्यावर एक बैठक झाली होती आणि बैठकीमध्ये आपण सुद्धा आम्हाला आश्वासन दिलं होतं की ह्या संदर्भातला जे काही विषय आहे तुम्ही CM साहेबांशी बोलून घेतो आणि आपला नक्कीच 11 तारखेला तुम्हाला मी ह्याचा विजय प्राप्त करून देतो म्हणून दिलेला शब्द खासदारांनी लोकनेत्यांनी जो पाळलेला आहे त्याप्रमाणे खासदारांनी CM साहेबांशी बोलले होते. खासदार साहेब त्या बाबतीत CM संदर्भात खासदार साहेब बोलले की आम्ही दिल्लीतील संसदेमध्ये हा मुद्दा घेतो आणि जे काही संबंधित मंत्री आहेत त्यांना सुद्धा त्या CNG पुरवठा संदर्भात मी त्यांना सूचना करतो म्हणून. अशा प्रकारे ह्या प्रत्येक आमदारांनी आणि खासदारांनी जे काही सहकार्य केलं ते अत्यंत मोलाचं आहे, त्यांचे आम्ही आभार मानतो. आणि ह्या आंदोलनामध्ये ज्या ज्या महासंघामध्ये समाविष्ट असणाऱ्या ज्या संघटना आहेत त्यांनी मोठं सहकार्य केलं होतं. त्यामध्ये महिला वर्ग असतील यांनी सुद्धा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला होता आणि अशाप्रमाणे जे काही आमचं आंदोलन झालं तर यशस्वीरित्या आम्ही ह्यामध्ये जिंकलेलो आहोत.
मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री,
त्यामुळे आमचा हा जल्लोष आज आहे तो जल्लोष आम्ही या वसई कार्यालयाच्या ठिकाणी साजरा करत आहोत. पुन्हा एकदा मी या दंडमाफीसाठी ज्या ज्या खासदारांनी, ज्या ज्या आमदारांनी, लोकनेते खासदार असतील, हेमंतजी सावरा असतील, आमदार लोकनेते hitendra thakur असतील, त्यांचे मी शतशः आभारी मानतो आणि तुर्तास थांबतो.
मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री,
आणि त्याप्रमाणे ह्या CF दंड संदर्भातल्या ज्या घोषणा करण्यासाठी दादा भुसे साहेबांनी अधिवेशनामध्ये घोषणा केली आणि हा सदर निर्णय रद्द करण्याचा ज्या काय मंत्रिमंडळाने निर्णय घेतला त्यामध्ये मी एकनाथ शिंदेचे, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांचेही विशेष करून आभार मानतो.
मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री.
आणि ह्या जो काय आम्हाला दिलासा दिला त्या दिलासाबद्दल पुन्हा एकदा मी इथल्या आमदार खासदारांचे सदस्य आभारी मानतो आणि माझे चार शब्द संपवतो.
यानंतर पुढचं आपले काय मोहीम असणार, काय असेल पुढच्या प्रश्नासंदर्भात काय असणार?
आमच्या समस्या या फार जटिल आहेत त्या ठिकाणच्या पालघर जिल्ह्याच्या. त्या तत्पूर्वी ह्या समस्या एक एक मार्गी लावत असताना अचानक मध्ये जो काही विलंब फिटनेसचा दंड संदर्भातला जो काही आम्हाला फटका पडला त्यामुळे बाकीच्या मागण्या आहेत त्या आजही आम्ही या पुढचं आंदोलन जे असेल वसई किंवा पालघर जिल्ह्यामध्ये काय गुजरात CNG gas पुरवठा आहे त्या पुरवठ्यासाठी आम्ही संबंधित खासदारांना, आमदारांना जे काय आहे ते पत्र निवेदन दिलेले आहेत. त्या अनुषंगाने आम्ही त्या बैठका लागतील, त्या बैठकामध्ये जे काही महासंघाकडून सूचित करण्यात येणार आहे त्याप्रमाणे लोकनेते आणि खासदार हे आमच्या निवेदनांना बांधील राहणार आहेत. ते बोलले की ज्या काही तुमच्या समस्या आहेत त्या आम्ही 100% सोडवण्यासाठी तत्पर आहोत आणि मी ज्या काही तुमच्या समस्या त्या आमच्याकडे मांडा, आम्ही तुम्हाला त्यासाठी 100% तुम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहोत, तसं आम्हाला त्या खासदारांनी आणि आमदारांनी आश्वासन दिलेलं आहे.
रिक्षा टॅक्सी चालक, बस चालक यांना काय आवाहन करला आपण?
आता माझं एवढंच आव्हान आहे की ही जी आहे मुळात, कारण काल अधिवेशनामध्ये दादा भुसेंनी जाहीर केलेलं आहे की जोपर्यंत न्यायालयाचा आदेश येईपर्यंत तुर्तास स्थगिती दिलेली आहे. म्हणजे भविष्यामध्ये काय होईल सांगता येत नाही, त्याच्यामुळे हा काय तुम्हाला जो एक सुवर्ण संधी दिलेला आहे वाहन चालकांना, या ऑटो रिक्षा असतील, टॅक्सी असतील, बसेस असतील किंवा ज्या काय मोठ्या गाड्या असतील, त्या लोकांनी खरोखरच ह्या संधीचा फायदा घ्यायला पाहिजे. त्यांनी वेळेत आपल्या गाड्यांचा फिटनेस जे आहेत ते करून घ्यायला पाहिजेत. मी महासंघाच्या माध्यमातून, माझ्या सर्व सहकार्याच्या माध्यमातून या सर्व वाहन चालकांना विनंती करतो की आपण वेळेत सोमवारपासून याची अंमलबजावणी चालू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण ज्या काय आपल्या गाड्या फिटनेस दंडामुळे ज्या काय अडकलेल्या गाड्या आहेत त्या आपण तात्काळ ज्या ज्या RTOला असतील किंवा पालघरच्या गाड्या असतील, ते vasai RTOला असतील, त्या लोकांनी पासिंग करण्यासाठी प्रयत्न करावा. जास्त गाड्या
टॅक्सी चालक मालक महासंघाचा.
या सर्वांचे तसेच आभार मानले आहेत व त्यांना धन्यवाद दिले आहेत. त्याचबरोबर सर्व संघटनांनी ज्यांनी ज्यांनी ज्या संघटनांनी पाठिंबा दिला, ज्या रिक्षा संघ चालकांनी पाठिंबा दिला त्यांचे आभार व्यक्त केलेत. विजय केतलेसह मच्छिंद्र चव्हाण, vasai vikas लाईव्ह. धन्यवाद.
चा.